नमस्कार, मी मुंबई गुन्हे टाइम्सचा कार्यकारी संपादक जी एन गवई. आज दिनांक चौदा नऊ दोन हजार पंचवीस रोजी विष्णुनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये देवी चौक येथील राम मंदिरच्या समोर अ, दीपक पान शॉप आणि त्याच्या बाजूला त्याचाच असलेला एक गाळा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुटखा, त सुगंधित तंबाखू, सुगंधित सुपारी आणि भांगच्या गोळ्या आणि इम्पोर्टेड सिगरेट याचा खूप मोठा साठा इथे सापडलेला आहे. आणि हे खूप अ, दिव अ, वर्षापासून म्हणजे एक अ, कित्येक महिन्यापासून ह्या सर्रासपणे पोलीस स्टेशन हाकेच्या अंतरावर असूनसुद्धा हे सर्रासपणे चालू होतं. आणि सकाळी साडेदहा वाजता आम्ही पोलिसांना संपर्क करून ही सविस्तर माहिती दिली होती आणि त्यानंतर विष्णुनगर पोलीस स्टेशनचे पदाधिकारी अ, थोडा वेळ लागला त्यांना, अ, कमसे कम त्यांना तिथे यायला एक तासभर त्यांना वेळ गेला, एक अर्धा पाऊण तास किंवा एक तासभर त्याच्यामध्ये तो वेळ गेला. परंतु इकडचे ए पी आय त्यांचं नाव मला वाटतं सचिन लोखंडे, ते तिथे घटनास्थळी स्वतः आले आणि त्यांनी पाहणी केली आणि संपूर्ण मुद्देमाल त ई तंत्रज्ञानाच्या खाली म्हणजे ई शूटिंग करून त्यांनी तो ई पंचनामा करून तो मुद्देमाल आणि त्यासोबत तो विक्रेता मालक याला ताब्यात घेतलेला आहे. आणि तो माल आता इथे प पोलीस स्टेशनमध्ये आणून त्यांना मला वाटतं आपण एक सहा सात वाजता इथे त्यांनी घेऊन आले. पंचनामा करेपर्यंत किंवा तिकडची पाहणी करेपर्यंत तेवढा त्यांना वेळ गेला. परंतु या सर्वांच्या मागे एक गोष्ट आवर्जून सांगूशी वाटते की अ, या ठिकाणी एफ डी एच्या अधिकाऱ्यांना पोलिसांनी, अ, जसं आमचं बोलणं झालं ए पी आय सचिन ख लोखंडे यांच्याशी, त्यांनी एफ डी आयना कळवलं असं त्यांनी आम्हाला सांगितलं. परंतु आता रात्रीचे वाजलेत नऊ, नऊ वाजून दहा मिनटं होत आहेत, तर अजूनही एफ डीचे एकही अधिकारी इथपर्यंत पोचलेला नाही. मग सर्वच भार पोलिसांवरती येतो असं आहे का की सगळेच कामं पोलिसं बघणार? मग एफ डी आयचे जे अधिकारी जे पडद्याच्या मागे राहून मलाई खातात का, हा एक प्रश्न या यामागे निर्माण होतो. तसेच एफ डीच्या अधिकाऱ्याने आम्ही आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचे कुठलेच नंबर म्हणजे बरोबर लागत नाही किंवा लागले तरी पण ते मा आमच्याकडे माणसं कमी, आम्ही येतो एवढंच उत्तर देतात. परंतु स्वतः अधिकाऱ्याने फोन लावूनसुद्धा आणि गुटखा हा प्रकार सापडल्याच्या नंतर गुटखा नशेचे पदार्थ ते तिथे सापडल्याच्या असूनसुद्धा ही माहिती मिळाली असूनसुद्धा त्यांना कमसे कम दहा ते बारा तास होत आलेत, अजूनपर्यंत एफ डी एचा कुठलाच अधिकारी इथे पोचलेला नाही आहे. सचिन लोखंडे जे ए पी आहेत त्यांच्याशी मी बोललो, त्यांनी सांगितलं की त्यांच्याशी आम्ही बोललो, ते सांगितलं की तुम्ही तपास करा, सगळा पंचनामा तुम्ही करा आणि आम्हाला अहवाल द्या. म्हणजे सगळंच काम हे पोलीस करतील. म्हणजे पोलिसांवरती इतरही काही कामं असतात, बरेचसे कामं असतात आणि एफ डी आयचे कामं पण पोलीस करतील. मग हे एफ डी आयचे अधिकारी काय फ्रीमध्ये पगार घेतात का, हा प्रश्न निर्माण होतो. आणि एफ डी आय जर असंच काम करत असेल मग हे गुटखा माफिया जे वाढलेले आहेत याचं सर्वात मोठं का कारण म्हणजे हे एफ डी आयच्या अधिकाऱ्यांचा निष्काळजीपणा आहे. आणि पोलीस प्रशासन वेळ लेट फास्ट का होईना तिथपर्यंत पोचतं, ते कारवाई करतात आणि मग सर्वच भार त्यांच्यावरती येतो. आणि आमच्यासारखे पत्रकार जेव्हा त्यांना माहिती देतात मग त्यांचा आमचं संभाषण होतं, परंतु एफ डी एवाले कुठेच दिसत नाही आहे. तर याचं मा आमच्या माध्यमातून एवढं सांगणं असेल, सर्व जनतेंना पण ते कळावं की एफ डी एचं काय काम चालू आहे आणि एफ डी एचे फूड कमिशनर ठाण्याचे यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचावा की आपले अधिकारी इथे आहेत की नाही आहेत. आता त्यांनी समजा कुठे लांब जरी असेल त्यांना दोन तास लागतील, तीन तास लागतील. आता कमसे कम जवळजवळ बारा तास म्हणजे दहा ते बारा तास झालेत आपल्याला, दहा ते बारा तास झालेत, इथे कुठलाही एफ डी एचा अधिकारी पोहोचलेला नाही आहे.